या परीक्षांच्या अनुषंगाने आलेल्या प्रश्नामध्ये सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं नोकर भरती सुरू करून सगळ्या तरुणांना अत्यंत चांगल्या पद्धतीचा न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे, त्याबद्दल सरकारचं मनापासून अभिनंदन. अतिशय चांगल्या पद्धतीनं TCS आणि IBPSचं काम चाललंय, कुठेही तक्रार येत नाही आणि आली असेल तर तात्काळ आपण कारवाई करतोय आणि त्या पद्धतीने खूप चांगलं काम झालंय. या प्रश्नाच्या अनुषंगानं माझी फक्त एकच विनंती आहे सरकारला आणि सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांना की आपण ज्यावेळेला एखादी नियुक्ती देतोय, नियुक्ती देण्यापर्यंतचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण करतोय, परंतु त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये एका बाजूला EWSचा विषय असतोय, समांतर आरक्षण असतंय, मराठा आरक्षण असतंय. कोर्टात नियुक्ती झाल्यानंतर वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष त्या सगळ्या मुलांना हेलपाटे मारावे लागतात. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांना जाण्याची परिस्थिती नसते, अतिशय पॅनिक होतात. मला आठवतंय की RTOची मुलं ज्यावेळेला भीक मागू आंदोलन करत होते, आपणच मुख्यमंत्री असताना आम्हाला न्याय दिला होता. तहसीलदार, RTO किंवा कुठल्याही क्षेत्रातले MPSCच्या बोर्डाकडे आपण जाऊ शकत नाहीत ती मुलं. इथल्या सेक्रेटरी आमचा सामाजिक नाही, सेक्रेटरी आमचे सामान्य प्रशासनचे असतील किंवा संबंधित विभागाचे लोक असतील. मला अशी विनंती करायची आहे की राज्य शासनानं या सगळ्या नोकर भरतीचं जे काही काम केलंय ते जितक्या तत्परतेनं करतोय तेवढंच त्यांना नियुक्ती देण्याबद्दल लॉ अँड ज्युडिशरीचा सेक्रेटरी असेल, MPSCचे अधिकारी असतील, संबंधित विभागाचे अधिकारी असतील आणि या सगळ्यांचं संयुक्त एक अशा पद्धतीने कुठल्याही परिस्थितीमध्ये तात्काळ त्यांना नियुक्ती देण्यासाठी कोर्टाचे जे काही विषय असतील त्याच्यासाठी स्वतंत्र पॅनेल नेमून कोणत्याही परिस्थितीमध्ये वेळेत त्या लोकांना ज्या पद्धतीने नोकर भरती करतोय आपण त्याच पद्धतीने त्यांना हजर करण्यामध्ये जे काही अडथळे असतील कायदेशीर पद्धतीनं ते पूर्ण करण्यासाठी स्वतंत्र अशा पद्धतीचा निर्णय शासन घेईल काय?
नाही, निश्चितपणे अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलेलं आहे ते तपासून पाहण्यात येईल आणि त्याप्रमाणे पुढचा निर्णय देखील करण्यात येईल.
रोहित दादा.